तुळशीविवाह अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी कसा करावा हे मी तुम्हाला दाखवत आहे. परंतु तुळशीविवाह दरवर्षी का करावा असे बऱ्याच जणांना वाटते. त्यामागील कारण म्हणजे आपल्या वैवाहिक जीवनातील सर्व अडचणी दूर होतात आणि ज्यांचा विवाह झाला नाही त्यांचा विवाह लवकरात लवकर ठरतो. सोबतच अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी महिलांनी आपल्या घरी दारामध्ये तुळस लावून तिचा विवाह केलाच पाहिजे. तुळस ही नैसर्गिक वनस्पती असली तरी ती खूप पवित्र आहे. तिच्या पानांशिवाय स्वामी सुद्धा नैवेद्य ग्रहण करत नाहीत. तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. चला तर सुरुवात करूया तुळशी विवाहाच्या व्हिडिओला. विवाह हा कार्तिक शुद्ध एकादशी पासून ते कार्तिक शुद्ध पौर्णिमेपर्यंत केला जातो. तुळस विवाह संध्याकाळी म्हणजे प्रदोष समय करावा. सर्वप्रथम आपल्या दारातील तुळशी वृंदावन हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. त्यानंतर गेरूने रंगवा. गेरूने रंगवल्याच्या नंतर त्यावरती तुळशी विवाह हे नाव चुन्याने काढा आणि बोर बिबो आवळा कृष्णदेव सावळा असेही नाव तुळशीवर चुन्याने काढा. त्यानंतर पूजेला सुरुवात करा. पूजेला सुरुवात करण्यासाठी सर्वप्रथम मी गणपती बाप्पांचा अभिषेक केला आहे व गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना मी केली आहे. कोणत्याही शुभ कार्यात आपण गणपती प्रथम वंदितो तुला गणराया आणि गणपती बाप्पांना साक्षी ठेवून आपण प्रत्येक शुभ कार्याला सुरुवात करतो. म्हणून मी गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना केली आणि त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला हळद, कुंकू, अक्षदा व फूल वाहून त्यांची पूजाविधी केली. गणपती बाप्पांचा अभिषेक करताना व त्यांची पूजाविधी करताना मी ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं नामस्मरण करत राहिले. त्यानंतर मी तुळशी विवाहासाठी सर्वात महत्त्वाची आणि सगळ्यात खास वस्तू म्हणजे बाळकृष्णांची मूर्ती. तर बाळकृष्णाच्या मूर्तीवर सुद्धा मी पाण्याने अभिषेक करून घेतला. बाळकृष्णाच्या मूर्तीवर पाण्याने अभिषेक करताना मी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत होते. त्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीला मी स्वच्छ कपड्याने पुसून घेतले व त्यांचीही स्थापना केली. त्यानंतर बाळकृष्ण गणपती बाप्पा यांची स्थापना झाली आणि बाळकृष्णाच्या मूर्तीला सुद्धा अष्टगंध, हळद, कुंकू, अक्षदा लावून त्यांची सुद्धा पूजा विधिवत पूजा करून घेतली. त्यानंतर त्यांना फूल वाहिले. आता मी कापसाच्या वस्त्रमाळा केल्या होत्या, त्या मी बाळकृष्ण व गणपती बाप्पांना वाहून घेतली. त्यानंतर मी वस्त्रमाळा, ज्या कापसाच्या वस्त्रमाळा करून ठेवल्या होत्या ते मी अगोदरच पूजेची संपूर्ण साहित्य मी पूजा सुरू होण्या अगोदरच तयार करून ठेवले होते. ते मी शूट नाही केले कारण माझ्याकडे वेळ खूप कमी होता आणि मला तुळशी विवाह हा शुभ मुहूर्तावर लावायचा होता. त्यामुळे मी जमेल तेवढा व्हिडिओ शूट केला आणि जेवढं झालं नाही तेवढ्यासाठी मला सॉरी, मला माफ करा. कारण माझ्या पुढच्या वेळेस मी नक्की अगोदर सर्व साहित्य सर्व व्यवस्थित व्हिडिओ शूट करून तयार करूनच व्हिडिओ अपलोड करेल, परंतु यावेळेस मला माफ करा. आणि त्यानंतर मी अशी दिवे लावून आणि तुळशीची सर्व सजावट करून घेतली. त्यानंतर तुळशी मातेची सुद्धा पूजा केली. तुळशी मातेला सायंकाळच्या वेळी पाणी घालू नये असे म्हणतात, म्हणून मी तुळशी मातेला फुलाने पाणी शिंपडले. त्यानंतर तिचीही हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा केली. त्यानंतर तिलाही वस्त्र आणि कापसाची माळ वाहिली. अशा प्रकारे तिची पूजाविधी केली. त्यानंतर ओटीचं सामान, तुळशी मातेची ओटी भरली. तुळशी मातेची ओटी भरण्यासाठी एक पीस घेतला, त्यावरती अक्षदा घेतल्या. अक्षदा घेतल्यानंतर त्यामध्ये ओटीचं सामान घेतलं. ओटीच्या सामानामध्ये हळद, हळकुंड, सुपारी, खारी, खोबरं, बदाम आणि काचाच्या हिरव्या बांगड्या अशा प्रकारे तिची ओटी भरली. त्यानंतर तुळशी मातेला मंगळसूत्र व जोडवे घातले. अशा प्रकारे विधिवत तुळशी मातेची पूजा विधी केली. आणि त्यानंतर सर्व पूजा विधी झाल्याच्या नंतर एक वेळ पुन्हा मी कुठे काही चुकले का म्हणून सर्व देवांची कुठे पूजा राहिली का म्हणून सर्व देवांना परत एकदा हळद कुंकू अक्षदा वाहून घेतल्या आणि अशा प्रकारे सर्व पूजा विधी संपूर्ण केला. त्यानंतर मी तुळशी मातेच्या समोर बसून पुरुष सूक्त व स्त्री सूक्त याचे पठण केले आणि त्यानंतर पूजाविधी इथेच माझा पूर्ण झाला. अशा प्रकारे मी संपूर्ण पूजाविधी केला. त्यानंतर 5 धांडे घालून त्या तुळशीसाठी मांडव तयार केला आणि तुळशी विवाहाला सुरुवात केली. त्यासाठी सर्वांना अक्षदा वाटल्या आणि तुळशी विवाहाला सुरुवात केली. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरुडं विनायकं चिंतामणिस्तेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेहरं मोदरं ग्रामोराञ्जन संस्थितं गणपति कुर्या सदा मंगलम. शुभमंगल सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासूर नदी ख्याता तया गंगे पूर्णा पूर्ण जल हे समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम. शुभमंगल सावधान.
राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखोन चिंता करी, ही कन्या सगुणवरानुपवरा कवनासी म्या देजे. आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समूमने रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसणे. कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. त्यानंतर आम्ही गणपती बाप्पांची आरती करून घेतली. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची ही आरती करून घेतली आणि त्यानंतर तुळशी मातेची सुद्धा आरती घेतली. तुळशी मातेची आरती मला येत नव्हती, आमच्या काकूंनी म्हटली. आणि त्यानंतर अशा प्रकारे आमचा तुळशी विवाह संपूर्ण झाला. त्यानंतर दूध आणि तीळ साखरेचा नैवेद्य तुळशी मातेला दाखवला आणि तो सर्वांना वाटला. अशा प्रकारे तुळशी विवाह संपूर्ण पार पाडला. तर कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ नक्की कमेंटद्वारे कळवा आणि तुळशी विवाह जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि या चॅनलला नवीन असाल तुम्ही तर या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर मी रोज अपलोड करते. तुम्ही नक्की एकदा या चॅनलला व्हिजिट द्या आणि या चॅनलला.